हल्लीच्या काळात खूप काही केस सर्वांचेच गळत आहे, तर त्यासाठी काय करायचं, आता मी हे तेल तुम्हाला बनवून दाखवणार आता आहे. शुभ नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर हे तेल कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, हे तेलाला कशी उकळी फुटलेली आहे. पण त्या अगोदर त्यासाठी लागणारे साहित्य व आपल्याला असं तेल कसं कसं बनवायचं आणि त्याचा काय उपयोग होतो मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तर बघा, यात मी खूप काही टाकलेलं आहे आणि हे सर्व आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. पण त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, कोरफड घ्यायची आहे आणि त्यात आहे ना मेथीच्या बिया टाकून ठेवायच्या आहे दोन दिवसासाठी. मग काय होतं, त्यांनी मोड फुटतात चांगले. मेथीला मोड आल्यानंतर आपल्याला तेलात घालायचे आहे. हे सर्व मी तुम्हाला अगोदर दाखवणारच आहे, पण त्याच्या अगोदर मी थोडंसं तेलाचा व्हिडिओ तुम्हाला अगोदर दाखवलेला आहे. त्या हे सगळं काही त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे, काय घेतलेलं आहे, कसं घेतलेलं आहे आणि मग तुम्हाला कळणारच आहे. सर्व साहित्य टाकलं की आपलं तेल असं ग्रीन कलरचं बनतं. बघा हे पहा असं. पण यासाठी आता लागणारं सर्व काही साहित्य आपण बघणार आहोत. आपण काय घेतलेलं आहे हे पाहिजे, हा आहे कडुलिंबाचा पाला आणि आपल्याला कडुलिंबाचा पाला टाकायचा आहे. आणि हे आहे जास्वंदीच्या फुलं, काही पानं, काही कळ्या. आणि हे आहे आपले आवळे. आवळा हा किसून घ्यायचा आहे आपल्याला. आवळा हा शरीरासाठी खूप उपयुक्त असतो आणि केस खूप दाट होतात त्यांनी. आणि ही मेथी मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तीन दिवसापूर्वी मी ना कोरपडीत मेथी टाकली होती आणि त्याला छान असे कोंब फुटलेले आहे. बघा तुम्ही, तुम्हाला मी ते सुद्धा दाखवणारच आहे. थोडेसे तांदूळ घेतलेले आहे आणि परत थोडीशी मेथी घ्यायची आहे. आणि ही आपली अडीचशे ग्रॅमची पॅराशूट तेल आहे बरं का. तुम्हाला जास्त बनवायचं असलं तर बनवा. मी एका महिन्यासाठी जेवढं तेल पाहिजे तेवढं मी बनवून घेतलेलं आहे. आणि आता परत थोडीशी मेथी घेतलेली आहे. आता ही आवळे आपल्याला किसून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण हे पाला काढून घेऊ आणि त्यानंतर हे चुरगायचं नाही, कापायचं नाही आणि काहीच नाही, जसंच आहे तसंच टाकून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांच्याच सर्वांचेच केस गळतात असं कुणीच म्हणत नाही का आता केस गळत नाही, सर्वांच्याच केसांना प्रॉब्लेम झालेला आहे. पण असं जर घरगुती पद्धतीनं तेल जर आपण बनवलं तर खूप रिझल्ट भेटतो केसांना. तुम्ही बघा, मी असं तेल बनवलेलं खूप वेळेस बनवलेलं आहे, नाही केलेलं पण आहे, त्यामुळे माझे ते केस दाट झालेले आहे आणि वाढतात पण, या अशा तेलाने केस वाढतात पण. बघा आता ते आता सर्व आवळे एक एक करून आपल्याला किसून घ्यायचं आहे. नाही तसाच आवळा टाकायचा नाही, तसाच जर आवळा टाकला तर त्याच्यातले जेवढे काही कंटेन आहे ते काही त्याला तर वितळत नाही. पण असा जर आवळा किसून जर आपण टाकला आणि ते खालचंसुद्धा जे आतमधले रेटे आहे ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये घालायचे आहे, ते सुद्धा टाकून द्यायचे नाही. त्याने म्हणजे एक एकदम एक जीव होतो तेलाचा आणि सर्व काही त्यामध्ये भेटून जातं जेवढं पाहिजे तेवढं. आता बघा जे कोंब आलेले आहे ते मेथीला ते सुद्धा तुम्हाला दिसायला लागले असतील, तेव्हा व्हाईट कलरचे कोंब आलेले आहे, काही खाली काढलेत मी. आणि आता थंडीनं वेळ लागतो कोंब यायला, जसं उन्हाळा जर असला तर खूप काही कोंब चांगले मोड येतात बरं का मेथीला पण, तरी पण बऱ्यापैकी आलेले आहे. मला याला दोन दिवस लागले, कारण हे उघडेच ठेवावं लागते, झाकून काय ठेवावं लागत नाही. हवेशीर जा जेव्हा येतील तेव्हाच तुम्ही तेल बनवायला घ्या. आणि चाकूच्या साहाय्याने अजून तुमच्याकडे कोरफड असले तर आणखीन टाका, अत्युत्तम. मी टाकणार आहे अजून थोडीशी. आणि ह्या असं पण म्हणजे यांनी काय शर आपल्या केसात जेवढं काही कंटेंट कमी झाले असतील ते सर्व काही भरून निघतात आणि प्रोटीनयुक्त हे तेल तयार होतं केसांना लावायला. आणि खूप हेल्दी रेसिपी आहे ही केसांसाठी, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. मी केली आहे आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. आता हे सर्व झालं की टाकून आपल्याला आपल्याला त्या कढईत टाकून घ्यायचं आहे. आणि कढई ही ना शक्यतो लोखंडाची वापरा, किंवा जस नसन लोखंडाची कढई तर तुमच्याकडे जाडबुडाची कढई असली तर ती वापरा. बघा आता तुम्हाला दाखवते मी टाकून सर्व काही ते किसलेले सुद्धा मी त्यामध्ये घालणार आहे, तुम्हाला दाखवत आहे. ते किसलेलं बाहेर न टाकता त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि मी जाडबुडाची कढई वापरलेली आहे. आणि तेलाची पिशवी आपण कट करून घेऊ आणि त्यामध्ये टाकू. याला पाच ते सात मिनटं लागतात आणि तेलाला चांगलं पाच मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. जेवढं तुमचं तेल खळाखळा उकळलं जाईल तितकं तुमच्या तेलात जास्त ते कंटिन्यू उतरलं जाईल. वेळ लागतो पण टेस्ट पण भेटते बरं का. टेस्ट म्हणजे खायचं नाही आपल्याला, पण डोक्याला लावायचं सांगते तुम्हाला, कारण हे ग्रीन कलर यायला वेळ लागतो त्याला नाही का, त्याच्यामुळं तेल हे जास्त वेळ उकळी घ्यावं लागते तरच. आणि हे अशी कोरफड बघा, माझ्याकडे जास्त जाड कोरफड नव्हती ना, तर त्या कोरफडीतला गिल खूप छान असतो केसांसाठी. आणि जेवढा तुम्हाला जेवढं शक्यतो जेवढं तुमच्याकडे जेवढे उपलब्ध होईल तेवढी कोरफड तुम्ही त्यामध्ये घाला. माझ्याकडे थोडीच होती तेवढी मी टाकलेलीच आहे. काही कुठं ना आता आपलं तेल सगळं सर्व साहित्य टाकून तयार झालेलं आहे बघा. आता फक्त तेलाची कमी आहे. तेल टाकले की आपण लगेच गॅसवर टाकून ते आधी तेल टाकून घेते आणि त्यानंतर गॅसवर गरम करायला ठेवून घेऊ. आणि याला चांगला असा फेस येतो बघा, उकळी यायला लागली का ते सुद्धा तुम्ही अगोदरच बघितलेलं आहे. त्यांनी काय होतं, तेलाला छान प्रकारे उकळी यायला लागते आणि मग ते तेलाचं एक जीव व्हायला सुरुवात होते. बघा आता थंडीमुळे हे तेल असं झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करू आणि जेव्हा आपण फर्स्ट टाईम कढई ठेवतो तेव्हा वेळ लागतो नाही का, कढई गरम होणार, त्यामुळे गॅस हा मंद नाही करायचा, जसा आहे तसाच चालू ठेवू आपण. आणि पटकन हलायला घेऊ काहीतरी नाही का चमचा, आणि एक छोटी बॉटल घ्यायची, त्यामध्ये हे तेल स्टोरेज करून ठेवायचं. एक महिना काही दोन महिने जरी वापरलं तरी हे तेलाचा खराब वास येत नाही किंवा हे तेल लावल्यावर डोकंसुद्धा दुखत नाही. तुमचा जर डोकं दुखत असेल तर हे तेलाचा आवश्यक वापर करायचा. कोरफड असते आणि आवळा असतो, याने डोकंसुद्धा शांत होतं. तुम्ही याच्यात तुम्हाला हवा असला तर कापूर टाकू शकता, मला नाही आवडत त्यामुळे मी कापूर नाही घातलेला. मला कापराची काही यात वाटत नाही कमी, त्यामुळे मी कापूर नाही ॲड केला. तुम्हाला पाहिजे असला तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर असंही बनवू शकता. जेवढं तुमच्याकडे साहित्य तुमच्याकडे अवेलेबल होईल त्या साहित्यात तुम्ही वापर करा. आता सगळं तेल आपले हे सगळ्यांनी शोषून घेतलेलं आहे बघा. तुम्हाला वाटतं असं याच्यात तेलच नाही, बघा ते नंतर दिसायला लागलेलं आहे. आता याला वेळ लागणार आहे, तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे.
आणि जोपर्यंत त्याला फेस यायला लागत नाही तोपर्यंत त्याला कढई जास्त जाडबुडाची घेतलेली आहे मी. आणि कढई कुठं डागणारसुद्धा नाही आणि कढईलासुद्धा काहीच होणार नाही. पण तेल हे एकदम उत्कृष्ट प्रकारे आपलं बनलेलं आहे, तुम्ही अगोदरच बघितलेलं आहे बघा. आणि आपलं किचन म्हणल्यावर किचनमध्ये खूप काही आपल्याला बनवायचं असतं नाही का, त्यासाठी मी ही रेसिपी टाकलेली आहे. आज माझी स्वतःची रेसिपी आहे आणि मी कोणाची कुठली बघितली नाही, पहिल्यापासून असंच तेल करते आणि माझ्या केसांना लावत असते. मला घरगुती पद्धतीनं तेल केलेलं खूप आवडतं आणि पण मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर नव्हती केली, त्यामुळे आज ते टाकले आहे. तरी पण मी रात्री शॉर्ट टाकला होता काल, कारण मी रात्रीच तेल बनवलं होतं आणि शांत झाल्यावर शॉर्ट व्हिडिओ बनवला आणि नंतर टाकला. पण हा व्हिडिओ आपला एडिटिंगचा बाकी होता आणि रात जास्त लेट झाला असता व्हिडिओ, त्यामुळे आता टाकत आहे. आणि बघा आता आपल्या तेलाला किती फेस आलेला आहे चांगलाच, म्हणजे उकळी जोरात आलेली आहे ना, अशीच उकळी घ्यावं लागते तेव्हा सगळं कंटेन एकत्र होतं आणि ते त्याला त्याचा रस उतरायला सुरुवात होतो. आणि आपल्या केसाचा डॅन्ड्रफ असला तर त्याने काय होतं, डॅन्ड्रफ निघून जातो. हे पहा, असं तेल एकदम शांत होऊन द्यायचं आहे. तेल भरपूर आहे खाली, पण आता हे जास्त कंटेन झाल्यामुळे आता बघा किती छान तेल तयार झालेलं आहे. Thank.